आपण बाजारातून कोबी तर घरी घेऊन येतो, पण घरी आणल्यानंतर लगेच त्याची भाजी बनवत नाही. जेव्हा फ्रीजमधली सगळी भाजी संपते तेव्हा आपल्याला कोबीची आठवण येते आणि तेव्हाही कोबीची भाजी बनवण्याची इच्छा होत नसेल तर नाश्त्यासाठी खमंग आणि खुसखुशीत अशी कोबीची वडे बनवू शकतो. कोबीची वडे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कोबी घेतला आहे आणि तो स्वच्छ धुवून चॉपरमधून बारीक करून घेतला आहे. आता या बारीक केलेल्या कोबीमध्ये बाकी साहित्य घालायचे. त्यासाठी मी हा बारीक केलेला कोबी एका खोलगट भांड्यामध्ये घेतला. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातला, एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून बारीक किसून घातला, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, हिरवी मिरची आणि आलं यांची पेस्ट घातली. त्याबरोबरच चवीनुसार मीठ, छोटा अर्धा चमचा हळद, छोटा एक चमचा मिरची पावडर, छोटा एक चमचा ओवा आणि एका लिंबाचा रस घातला. यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्टही घातली आहे, त्यामुळे मिरची पावडर मी थोडी कमी घेतली आहे. आता हे मिश्रण चमच्याने चांगले एकत्र करून घ्यायचं, म्हणजे मीठ मसाले कोबीला चांगले व्यवस्थित लागले पाहिजेत. हे मिश्रण चांगलं एकत्र झालं की यावर झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटांसाठी हे आपलं असंच ठेवून द्यायचं आहे, कारण कोबीमध्ये आपण मीठ आणि कांदा घातला आहे, त्यामुळे कोबीला पाणी सुटणार आहे. आता 5 मिनिटांनंतर बघा, मिश्रण एकदम ओलसर झालं आहे, कोबीला पाणी सुटलं आहे. आता ह्या कोबीच्या मिश्रणामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ आणि एक छोटी वाटी म्हणजे अंदाजे 4 ते 5 चमचे बेसन घातलं. तांदळाचं पीठ, बेसन, कोबी एकत्र करून छान एकजीव करून घेऊ. हे मिश्रण एकत्र करताना पाण्याचा बिलकुल हात लावायचा नाही. कोबीला जे पाणी सुटलं आहे त्या पाण्यामध्येच हे मिश्रण एकत्र करून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. म्हणूनच ह्या मिश्रणामध्ये पीठ घालताना एकदम घालायचं नाही, जसं लागेल तसं घालायचं. जर असं वाटलं की हे मिश्रण खूप पातळ झालं आहे तर एखादा चमचा बेसन आपण इथे मिसळू शकतो. आता वडे बनवण्यासाठी हे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता वडे बनवायला घेऊ. वडे बनवण्यापूर्वी हाताला थोडं पाणी लावायचं, हात थोडा ओलसर करायचा, म्हणजे हे मिश्रण हाताला चिकटत नाही. कोबीच्या मिश्रणाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला गोलाकार चपटा आकार द्यायचा. हे कोबीचे वडे जास्त पातळ बनवले नाहीत, थोडे जाडसरच ठेवले आहेत. जर तुम्हाला फ्राय करायचे असतील तर थोडेसे पातळ बनवा, पण तळायचे असतील तर थोडे जाडसर चालू शकतात.
वडे तळण्यासाठी तेल चांगलं तापलेलं हवं आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर हे वडे तळून घ्यायचे. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर तेलामध्ये सोडल्यानंतर हे वडे विरघळतील आणि वडे तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच हलवायचे नाहीत, ते थोडे सेट होऊ द्यायचे आणि मगच ते हलवायचे. आणि दोन्ही बाजूंनी उलटे सुलटे करून हे वडे खमंग असे भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकताय वडे छान फुललेत. वड्यांचा आकार पहिल्यापेक्षा थोडासा मोठा झाला आहे. आणि जर तुम्हाला हे असे तळलेले वडे नको असतील तर हे वडे तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. आणि शॅलो फ्राय केलेले वडे तळलेल्या वड्यासारखेच खमंग आणि खुसखुशीत होतात. फक्त शॅलो फ्राय करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. आणि वडे तळल्यानंतर त्याचा आकार थोडासा फुलतो, तसं शॅलो फ्राय केल्यानंतर होत नाही. जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील आणि त्यासाठी हे वडे बनवायचे असतील तर कोबी किसून त्यामध्ये सगळे मसाले घालून तुम्ही हे मिश्रण असंच ठेवून देऊ शकता आणि आयत्या वेळेला यामध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ घालून हे वडे तळू शकता. आता मी तुम्हाला शॅलो फ्राय केलेले वडे आणि तळलेले वडे दोन्हीही दाखवते. हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत, वरून छान कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत तयार होतात. कोबीची वडे बनवण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.